नमस्कार. सोलापुर जिल्हा नागरी सहकारी कोऑपरेटिव्ह बँक असोसिएशन दोन दोन हजार चोवीस याच्यासाठी स भरती निघालेली आहे. वीस जागांसाठी भरती आहे. याची पी पी डी एफ मी तुम्हाला Telegram channel goal in life याच्यावर शेअर केलेली आहे. तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. याच्याबद्दल पूर्ण माहिती दिलेली आहे. आणि याचा फॉर्म भरण्याची तारीख एक तीन जानेवारी दोन हजार चोवीस ते सतरा जानेवारी दोन हजार चोवीस आहे. इथे तुम्हाला मी डिस्क लिंक पण दिलेली आहे. ह्या लिंकवर जाऊनसुद्धा तुम्ही माहिती मिळवू शकता. आणि याच्यासाठी ग्रॅज्युएशन पाहिजे आणि M S C I T पण झालेली आवश्यक असणे पाहिजे. तर अवश्य फॉर्म भरा पे मुलांनो. याच्यासाठी नव्वद मार्काची एक्झाम असेल आणि दहा मार्क हे लेखी परीक्षेसाठी असेल. पाचशे सातशे पंचवीस रुपये ह्या परीक्षेची फीस राहील. तर चॅनल व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन अपडेट आम्ही तुम्हाला देत राहू. धन्यवाद.